नमस्कार मित्रांनो, मी संकेत मयेकर स्वागत करतो तुमचा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज तुम्हाला खूप दिवसांनी भेटतोय, तर यासाठी आज आलोय की आपल्या कोकणामध्ये शिमग्याचा सण साजरा केला जातो, तो कशा प्रकारे साजरा केला जातो ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर आपल्या आसपासच्या गावचे खेळी आपल्या घरी आले काल आणि आज अशा दोन दिवसात येऊन गेले, तर ते दाखवण्यासाठी तुम्हाला भेटतोय. तर व्हिडिओ कंटिन्यू पुढे पहा. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याकडे आलंय बोर्ली पंचतन या गावचे खेळी.
आई हो तिस ग चिंचेच्या झाडाखाली, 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 आई बसले गो पाषाणी देवळात, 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 आई बसले गो पाषाणी देवळात. हो वालू आरती चिंचबा देवी माते चिंचबा देवी, आरती हो वाळुनी, आरती हो वाळुनी, आम्ही नमी दोपारी, शिमग्याच्या सणाला माहेरायची माते माहेरायची, सर्व गाव मिळून, सर्व गाव मिळून.
पैसे नाही घेतले. बोर्ली पंचतनचा खेळ येऊन गेल्यावर थोड्या वेळानेच आपल्याकडे आलंय वडवली या गावचे खेळी.
गौरी गणपती ओ वालू पंचारती.
वहिनी, आरतीत पैसे ठेवले? पैसे पैसे नाही ठेवले. पैसे ठेवायचे असतात ताटात, तुला कळत नाही. तर मित्रांनो, आत्ता येतो आपल्याकडे शिस्ताचा खेळ, तर पाहूयात शिस्ताचा खेळ. काही पडल नाही, पण जाणार तो. कोण बघते राधाला? कोण बघतय? हा, आजी आणि तू. तर मित्रांनो, ही आहे Diveagarची होळी आणि सार्थ आणि दक्ष शेंडा घेऊन फिरतायत. तर पाहूयात Diveagarची होळी. दे दक्ष, दक्ष.
अरे
हा.
शेखर भाऊची तर
हो काय?
तर मित्रांनो, हा आलाय आपल्याकडे वडवली येथील भंडारी समाजाचा खेळी. तर अशा प्रकारे सर्व गावांचे खेळी आपल्या Diveagarमध्ये येतात. आणि आता मी हा व्हिडिओ इथेच एंड करतो. आता आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या होळी आहे, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहणार आहात. तर आता भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.